जय हो सावरे नंदलाल की. भक्ती आयुर्वेदा चॅनलवर आपणा सर्वांचं पुनश्च स्वागत. आज घेऊन आलो ते एक रामायणातील गोड रहस्य. लंकेमध्ये असताना सीतामाता ज्या ज्यावेळेस रावण समोर येईल त्या त्यावेळेस हातामध्ये गवताची काडी घेत. काय असावं या पाठीमागं रहस्य, जाणून घेताय? तर चला मग, त्याच्या पाठीमागं मोठी रोमांचक कहाणी आहे. ज्यावेळेस प्रभुरामचंद्रांशी सीतामातेचं लग्न झालं, आपल्या तीन बहिणींसहित सीतामाता राजा दशरथाच्या घरी सून रूपामध्ये या चौघ्या बहिणी वावरू लागल्या. त्यावेळी एक दिवशी गुरुदेव वशिष्ठांना राजा दशरथानं भोजनाचं निमंत्रण दिलं. गुरुदेव ज्यावेळेस आले त्यावेळेस त्यांच्या आवडीची खीर बनवली आणि सर्वांना स्वतः जगज्जननी सीतामाता पंचपक्वान्नाचं ताट आणि काय करत होत्या, वाढत होत्या, भोजन वाढत होत्या. सर्वांच्या समोर पंचपक्वान्नाची ताटं ठेवत होत्या. सर्वांच्या पुढं ताटं ठेवून झाली आणि राजा दशरथाचं ताट घेऊन जात असताना दोन्ही हाताने ताट धरले सीतामातेने. तेवढ्यात एक गवताची काडी कुठून का होईना उडत आली आणि नेमकी राजा दशरथांच्या ताटामध्ये असणारी जी खिरीची वाटी होती त्याच्यामध्ये पडली. आता अशीच ही छोटीशी गवताची काडी खिरीमध्ये असलेलं ताट राजा दशरथाच्या समोर देणं योग्य नव्हतं आणि हाताने काढावं म्हटलं तर तेही शक्य नव्हते, दोन्ही हात ताटाला गुंतले होते. मग सीतामातेने फक्त एक नजर मारली आणि ती गवताची काडी जागची जाग्यावर जळून नष्ट झाली. हे कोणाच्या लक्षात आलं नाही, पण राजा दशरथाची सहज नजर गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की सीतेच्या नजरेने जर तिच्या इच्छेविरुद्ध काय घडत असेल तर सीता नजरेने सुद्धा त्याचं भस्म करू शकते. हे राजा दशरथाच्या ज्यावेळेस लक्षात आलं, भोजनं झाली आणि राजा दशरथ सीतामातेला भेटले आणि सांगितलं, जगज्जन्य आहेस तू, मी ओळखलं, जगाचा मालक असणारा हा प्रभू रामचंद्र याची तू पत्नी.
जगात असणारे जे जीव आहेत हे चुकणारच आहेत. हे कधीकधी तुझा अपराधही करतील, परंतु इथून पुढं तू एक शपथ घे की आज जे तू लीला केली, लाघव दाखवलं, नजरेने गवताच्या काडीचं तू काय केलं, भस्म केलं, असं परत कधीच करणार नाही अशी शपथ घे. राजा दशरथाची इच्छा म्हणून सीतामातेने शपथ घेतली आणि म्हणून लंकेमधला जो सीतामातेचा अशोक वाटिकेमधील निवास होता तेथे ज्या ज्यावेळेस रावण समोर यायचा त्या त्यावेळेस मनामध्ये आपल्या तो राग निर्माण होऊ नये आणि रावणाचं जळून भस्म होऊ नये म्हणून सीतामाता आपल्या हातामध्ये गवताची काडी घ्यायच्या की जेणेकरून राजा दशरथाने घातलेली शपथ आठवायची. या पाठीमागचं हे रहस्य आहे. आहे ना गोड रहस्य? असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत जाऊ. त्यासाठी आमचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हो सावरे नंदलाल की जय हो, विठुराय की जय हो, जय हो.